हा संदेश तुम्ही जर ऐकत असाल तर तुम्ही खूप भाग्यशाली ठरणार आहात. स्वामींची तुमच्यावर विशेष कृपा होणार आहे. कधी विचार केला आहे का, आपल्या जीवनात कष्ट का येतात आणि काही लोक तेच कष्ट सहन करूनही समाधानी कसे असतात? नमस्कार स्वामी भक्त हो, आपल्या सुप्रिया वाईब्स या चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे सहर्ष स्वागत. आपण सगळे आयुष्यात कधी ना कधी अशा टप्प्यावर येतो जिथे आपल्याला वाटतं हे माझ्यासोबतच का घडतं? आपण स्वामींना प्रश्न विचारतो, स्वामी मला इतके कष्ट का? पण थोडा शांत मनाने विचार करा, मग तुमच्या लक्षात येईल आपण जे भोगतोय ते आपल्या पूर्वीच्या कर्माची फळं असतात. हा संसार एका गणितासारखा आहे. जे कर्म आपण करतो त्याचे फळ आपल्याला कधी ना कधी मिळतेच. माणूस कष्टापासून पळायला कितीही प्रयत्न करतो पण त्यातून सुटत नाही, उलट जास्त अडकतो. पण स्वामी म्हणतात, जेव्हा तुम्हाला समजतं की हा सर्व पर कर्मांचा परिणाम आहे आणि ते तुम्ही मनापासून स्वीकारता, तेव्हाच आयुष्य तुमचं बदलू शकतं. तुम्ही तुमचे कर्म करत राहा आणि मला शरण या. तुमची कर्म भोगायला मी तुम्हाला शक्ती देतो. स्वामी सांगतात, जीवनात आलेल्या कष्टांना सहन करा, कारण तेच तुम्हाला शुद्ध करणार आहेत. स्वामी भक्तांना कष्ट देतात शिक्षा म्हणून नाही, तर त्यांना अधिक मजबूत करण्यासाठी. आजही तुम्ही अनेक उदाहरणं पाहाल. कुणाला मोठा आजार आहे, कुणाची घरं संकटात आहेत, पण तरीही ते समाधानी आहेत. कारण का? त्यांना माहीत आहे स्वामींवर विश्वास ठेवलात तर कष्टसुद्धा आनंददायक वाटू लागतात. खरा भक्त तोच असतो जो दुःखातही म्हणतो, स्वामी हे तुझं देणं आहे, हे मी स्वीकारतो, हे मी आनंदाने सहन करतो. कारण जेव्हा आपण स्वामींवर विश्वास ठेवतो तेव्हा आपलं मन शांत होतं आणि आपल्याला कष्टातही सुखाची अनुभूती येते. म्हणून लक्षात ठेवा स्वामी भक्त हो, जीवनात आलेले कष्ट ही शिक्षा नसतात, तर आपल्या आत्म्याला उंचावण्याची संधी आहे. स्वामींवर विश्वास ठेवा, कुठलंही कष्ट तुम्हाला तुमचं आयुष्य सुखदायी वाटेल. जीवनातील कष्टाचा खरा अर्थ ईश्वरावर विश्वास ठेवणे आणि सुखाचा अनुभव घेणे. तुम्ही जर तुमच्या आयुष्यात येणाऱ्या संकटांना आनंदपूर्वक सामोरे गेलात तर नक्कीच तुमचं आयुष्य हे सार्थक ठरेल. तुम्हाला वाटत असेल की स्वामी विनाकारण तुम्हाला दुःख देतात, कष्ट देतात, परंतु हीच तर आपल्या स्वामींची लीला आहे. यातून जर पार व्हायचे असेल तर स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा, पूर्ण श्रद्धा ठेवा, त्यांना शरण जा. बघा तुमचे दुःख कसे विरघळून जाते ते. अशाच माहितीपूर्ण आणि ज्ञानवर्धक व्हिडिओसाठी आपल्या सुप्रिया वाईब्स या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि कमेंटमध्ये अवश्य लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.